नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. विधानसभेतील पराभवानंतर नाना पटोलेंनी खरगेंकडे केली ही मागणी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीला तब्बल 237 जागांवर विजय मिळाला होता, तर महाविकास आघाडीला 49 जागा मिळाल्या असून अर्धशतक देखील गाठता आलं नव्हतं. त्यात काँग्रेसला केवळ 17 जागांवरच समाधान मानावं लागलं होतं. त्यामुळे राज्यातील पराभवाची जबाबदारी स्वीकारत आणि विधानसभेतील पराभवानंतर Nana Patole यांनी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर दिल्लीत काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहिल्याची माहिती मिळतेय. Nana Patole यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून जबाबदारीतून मुक्त करावं अशी मागणी केली आहे. तर गेल्या 4 वर्षापासून मी काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदावर 4 वर्ष पूर्ण झाली असून आता प्रदेश काँग्रेस कमिटी बरखास्त करावी, तसेच नवीन कमिटी स्थापन करून मला पदमुक्त करा असं Nana Patole यांनी म्हटलंय. त्यांच्याकडून मल्लिकार्जुन खरगे यांना एक पत्र देण्यात आल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान विधानसभा निकालानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदावरून Nana Patole पायउतार होण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. मात्र Nana Patole यांच्याकडून राजीनाम्याचा कोणताही निर्णय झाला नसल्याचं त्यांच्या कार्यालयातून स्पष्ट करण्यात आलंय. त्यानंतर आता पुन्हा Nana Patole यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू झाली आहे.